आपल्याला माहिती आहे की मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भागामध्ये त्या पावसामुळे या ठिकाणी सर्व जनतेवर विस्कळीत झालंय तरी आज आपल्याला सीन नदी पुन्हा एकदा पूर येण्याची शक्यता आहे पूर येतोय आणि त्यांनी दंडात्मा साडेतीस हजार लाख पाणी त्या ठिकाणी विसर्ग सुरू झालाय कसा पूर्वी दंडात्मक सत्याहत्तर हजाराचा सीना तोळेगाव मधून चाळीस हजार आणि जे आणि मलिक जॉईन होणारी मोगवती नदीमधून पंचेचाळीस हजार जवळपास दोन लाख क्युसेकचा त्या ठिकाणी विसर्ग सुरू झाल्यामुळं आपल्याला मागच्या वेळी पाणी कमी होतं पन्नास पा साठ हजार क्युसेक आता दोन लाख क्युसेक येणार असल्यामुळं सगळ्याच्या घरामध्ये मग असेल दारफळ असेल आज उंगरगाव असेल केवळ असेल राहुल नगर असेल वाकव असेल अनेक गावामध्ये त्या ठिकाणी घरामध्ये पाणी शिरणार आहे माझं आपल्याला सर्वांना नम्र आव्हान आहे की आपण आता त्या ठिकाणाहून सगळे माझे सहकारी साहेब कुराण मॅडम जिल्हाधिकारी साहेब सर्व यंत्रणा आपल्याला मदतीला आहे आपण घरातून त्या ठिकाणी बाहेर जावं आपल्या घरातून त्या पूर्ण घ्याव्या पाणी संपाट्यानं वाढत आहे तरी त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी या पाण्याच्या संदर्भामध्ये वाढ होत असल्यामुळं अनावश्यक त्या ठिकाणी बाहेर पडते पुराचं प्रमाण कोट असल्यामुळं मुलांना माझं आव्हान आहे की तुम्ही पुरामध्ये कुठलाही धाडस करायला नका होऊ नका आणि पाण्याचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात देते शेतकऱ्यांना देखील या निमित्तानं आव्हान आहे आपल्या जनावरांची काळजी घ्या जनावरं आपली सुरक्षित ठिकाणी करवा आपल्याला पुणा जीविता होणार नाही जनावराची जीविता निवणार नाही आणि आज आपले पंचनामे करत असताना आज आपले पंचनामे चालू होते परंतु पुन्हा एकदा पुर आल्यामुळं आज सगळी यंत्रणा पंचनाम्याऐवजी या लोकांना मदतीला आहे त्यामुळं पुराचं पाणी कमी झाल्यानंतर पुन्हा पंचनामे करू पंचनाम्याचा आग्रह आत्ता लग्नच आपल्या कारण आज आपण सगळेजण निरोबर लो आपल्या ज्या अडचणीतल्या लोक आहेत त्यांना मदत करण्यासाठी आपण सगळ्यांनी यावं